नमस्कार मित्रांनो, स्वप्न पाहणे सोपे आहे पण ती पूर्ण करण्यासाठी योग्य संधी मिळणं गरजेचं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका संधीबद्दल बोलणार आहोत. ती तुम्हाला उच्च शिक्षण घेण्यासाठी 50 ते 60 हजार रुपये मिळणार आहेत. ती म्हणजे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना. ही केवळ योजना आर्थिक मदत नाही तर तुमच्या शिक्षणाच्या प्रवासाला बळ देणारी मोठी शक्ती आहे. जर तुम्ही उच्च शिक्षण घेत असाल आणि आर्थिक अडचणीमुळे तुमची स्वप्न थांबले असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चला, तुम्ही आणि मी एकत्र मिळून या योजनेबद्दल सविस्तर माहिती घेऊया आणि तुमच्या उज्ज्वल भविष्याची वाटचाल सुरू करूया. तर चला मग, आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, या वेबसाईटची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथं जाऊन तुम्ही ही वेबसाईट ओपन करू शकता. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने या वेबसाईटचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. आता मित्रांनो, प्रथमतः तुम्हीच या वेबसाईटवर आला असेल तर प्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन या योजनेसाठी म्हणजेच ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेसाठी तुम्हाला प्रथम रजिस्ट्रेशन करून घ्यावं लागेल आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर मग लॉग इन करू शकता. आता प्रथम रजिस्ट्रेशन कसं करायचं ते पाहूया. तर तुम्हाला इथं खाली तीन ऑप्शन दिसतात, फॉरगॉट पासवर्ड, फॉरगॉट युजरनेम आणि रजिस्ट्रेशन. तर रजिस्ट्रेशन या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं रजिस्ट्रेशनचा Form तुमच्यासमोर ओपन होईल. मित्रांनो, प्रथम एकदा मी सर्वात आधी तुम्हाला माहिती सांगतो की तुम्ही जो युजर नेम टाकणार आहात किंवा जो पासवर्ड टाकणार आहात तो कुठेतरी लिहून ठेवायचा आहे, अन्यथा तुमच्या मेल IDवर किंवा मोबाईल नंबरवर हा पासवर्ड मिळणार नाही. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की इथं युजर नेम नेमका काय टाकायचा आहे. तुमच्या मित्रांनो, तुमच्या लक्षात राहील असा युजर नेम तुम्हाला टाकायचा आहे. मी या ठिकाणी सजेस्ट करेल की तुम्हाला तुमचा आधार नंबर किंवा मोबाईल नंबर टाकला तरी चालू शकतो किंवा याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही वेगळं टाकायचं असतं ते तरी तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर युजर नेम टाकल्यानंतर चेक अवेलेबिलिटी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर परत पासवर्ड, इथं पासवर्ड टाकत असताना तुमच्या लक्षात राहील असा पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, साधा आणि सिंपल. त्याच्यानंतर तोच पासवर्ड कन्फर्म पासवर्ड या टॅबवर किंवा या ऑप्शनवर तुम्हाला टाकायचा आहे. दोन्ही पासवर्ड हे सेम असले पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला ईमेल ID टाकायचा आहे. ईमेल ID तुमच्या जो काही जवळ असेल, मोबाईलमध्ये असेल तो ईमेल ID तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तुम्ही यूज करता, वापरता दररोज नेहमी, तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि सेंड OTP या बटनावर क्लिक करायचा आहे. सेंड OTP या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या ईमेल IDवर एक OTP प्राप्त होईल. तो OTP तुम्हाला इथं भरायचा आहे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे तोच मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि सेंड OTP या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेंड OTP या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलला जो OTP प्राप्त झाला आहे तो OTP तुम्हाला इथं फिलअप करायचा आहे, भरायचा आहे. आता ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला इथं जो काही कॅप्चा दिसतो तो कॅप्चा पुढील चौकोनामध्ये भरायचा आहे आणि सेव्ह या बटनावर क्लिक करायचा आहे.
परत एकदा मित्रांनो सांगतो, तुम्ही जो युजर नेम आणि पासवर्ड जो लिहिला होता किंवा टाकलेला होता तो कुठेतरी लिहून किंवा जतन करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला लॉग इन करताना कोणत्याही प्रकारची पासवर्ड आणि युजर IDची अडचण येणार नाही. आता हे सर्व रजिस्ट्रेशन पूर्ण केल्यानंतर तुम्हाला इथं बॅक टू लॉग इन या ऑप्शन किंवा हा जे काही बटन दिसतं या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर लॉग इनचं जे पेज आहे ते पेज तुमच्यासमोर ओपन होईल. इथं मित्रांनो तुम्हाला तुमचा युजर नेम टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि खाली कॅप्चा तुम्हाला टाकायचा आहे. आता युजर नेम आणि पासवर्ड मगाशी आपण रजिस्ट्रेशन करतेवेळी जो भरलेला होता तोच युजर नेम आणि पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे. कॅप्चा भरून झाल्यानंतर लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज तुमच्यासमोर ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेचा Form ओपन होईल. आता हा Form आपण कशा प्रकारे भरायचा ते पाहूया. मित्रांनो, आपण ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार या योजनेची माहिती पाहत आहेत. आत्ताच आपण रजिस्ट्रेशन या योजनेसाठी रजिस्ट्रेशन कसं करायचे ते बघितले. आता आपण थोडक्यात जरा या योजनेची माहिती पाहूया. या योजनेचा उद्देश आहे की महाराष्ट्रातील मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य प्रदान करणे. ही योजनेची सुरुवात आता 2025ला नवीन सुरू झालेली आहे. तर यासाठी तुम्हाला आर्थिक सहाय्य किती मिळणार आहे, तर वर्षाला 60,000 रुपये मिळणार आहेत. आणि या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी जी पात्रता आहे ती महाराष्ट्रातील OBC प्रवर्गातील विद्यार्थी असले पाहिजेत. आता या अर्ज प्रक्रियेची Offline आणि ऑनलाईन तुम्ही जी अर्ज करू शकता, म्हणजे ऑनलाईन पद्धतीने देखील तुम्ही करू शकता आणि ऑनलाईन पद्धतीने देखील तुम्ही करू शकता. आता ही ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना जी आहे ती महाराष्ट्र राज्यातील OBC वर्गातील विद्यार्थ्यांना आर्थिक मदत पुरवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबवली आहे. या योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना त्यांच्या उच्च शिक्षणासाठी दरवर्षी 60,000 रुपये आर्थिक मदत प्रदान केली जाते. महाराष्ट्र सरकार डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच DBT या प्रणालीद्वारे थेट विद्यार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा करते किंवा अदा करते आणि ज्यामुळे पात्र विद्यार्थ्यापर्यंत ही योग्य रक्कम पोहोचते. आता मित्रांनो, थोडक्यात आपण सावित्रीबाई फुले आधार योजनेची थोडक्यात आपण माहिती बघितली. आता या योजनेसाठीची पात्रता नेमकी काय आहे ते प्रथम आपण पाहूया. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजने पात्रता नेमकी काय आहे? एक, अर्जदार विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. 2, अपंग श्रेणीतील विद्यार्थी 40% पेक्षा जास्त अपंगत्व प्रमाणपत्र जिल्हा शल्य चिकित्सकाकडून मिळणे बंधनकारक आहे. 3, अर्जदार हा OBC प्रवर्गातील असणे आवश्यक आहे आणि त्याचा पुरावा म्हणून त्यानं जात प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे.
4, अनाथ प्रवर्गातून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना महिला व बालकल्याण विभागाच्या सक्षम अधिकाऱ्याद्वारे दिलेले अनाथत्व प्रमाणपत्र सादर करावे लागेल. जर तुम्ही अनाथ असेल आणि तुम्हाला या योजनेसाठी जर अर्ज करायचा असेल तर मित्रांनो, तुम्हाला सक्षम अधिकाऱ्याचं अनाथ प्रमाणपत्र सादर करावे लागेल आणि हे तुम्हाला तुमच्या Maha सेवा केंद्रामध्ये मिळून जाईल. 5, विद्यार्थ्यांच्या पालकांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त नसावे. 6, विद्यार्थ्यांचे बँक खाते त्यांच्या आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे. आणि शेवटचं, अर्जदार हा दुसऱ्या शहरात शिक्षण घेत असल्यास आणि वसतिगृहात किंवा भाड्याने घेतलेल्या खोलीमध्ये राहत असल्यास त्यांना ही पात्रता मिळू शकते. आता या योजनेची पात्रता बघितली. तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असेल तर पुढील जी काही कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे कोणकोणती लागणार या योजनेसाठी ती पाहूया. प्रथम आधार कार्ड, 2 जात प्रमाणपत्र, 3 पत्त्याच्या पुराव्यासाठी तुम्हाला रेशन कार्ड चालू शकतं किंवा वीज बिल किंवा टेलिफोन बिल यापैकी कोणतंही एक असू शकतं. उत्पन्न प्रमाणपत्र, आता उत्पन्न प्रमाणपत्र तुम्हाला तहसीलदारांचं सादर करावं लागेल. त्याचबरोबर 10वी आणि 12वीची मार्कशीट, त्याचबरोबर शाळा महाविद्यालयातला प्रवेशाचा पुरावा म्हणजेच प्रवेशपत्र असेल किंवा बोनाफाईड असेल किंवा दाखलापत्र असेल, या गोष्टी तुम्हाला प्रवेशाचा पुरावा म्हणून सादर करायचा आहे. त्याचबरोबर मोबाईल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बँक खाते, पासबुक, आता बँक खाते कुठल्याही राष्ट्रीयकृत बँकेचे असेल तर उत्तम आणि कोणत्याही बँकेचे चालू शकते. त्याचबरोबर पासपोर्ट आकाराचा फोटो, ही जर कागदपत्रे तुमच्याकडे असेल तर तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज आणि ऑफलाईन अर्ज करू शकता. आता मित्रांनो, या योजनेसाठी जी काही ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना आहे या अंतर्गत विद्यार्थ्यांना मिळणारी मदत विविध भत्त्यांच्या स्वरूपात आहे. हे 60,000 रुपये एका व्यक्तीला एका वर्षासाठी उच्च शिक्षण घेण्यासाठी ही आर्थिक मदत मिळते. मग ह्या अनेक गरजा पूर्ण करण्यासाठी डिझाईन केलेली आहे. विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारे मदत करण्यासाठी प्रत्येक विभागाला एक निश्चित रक्कम दिली जाते. आता ही निश्चित रक्कम कशी आहे तर विद्यार्थ्यांचं जे काही क्षेत्र असेल त्या क्षेत्रानुसार अन्न भत्ता 32,000 रुपये, गृहनिर्माण 20,000 रुपये, निर्वाह भत्ता 8,000 रुपये अशी एकूण आर्थिक 60,000 रुपये अशी आर्थिक मदत दरवर्षी मिळते. आता अशा पद्धतीनं ह्या रकमेचं डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे. या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही तुमच्या समाज कल्याण विभागाला माहिती घेऊ शकता आणि तिथून तुम्ही या योजनेसाठी अर्ज भरू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर तुम्ही देखील मगाशी सांगितलेली जी वेबसाईट आहे ती वेबसाईटवर जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही तुमचा अर्ज ऑनलाईन भरू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर ऑफलाईन अर्ज भरायचा आहे तो देखील मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला अर्ज त्याची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही तो डाउनलोड करायचा आहे आणि त्याची प्रिंट काढायची आणि तो अर्ज तुम्हाला तुमच्या समाज कल्याण विभागाच्या अधिकारी किंवा विभागाला तो तुम्हाला कागदपत्र जोडून तो तुम्हाला जमा करायचा आहे. अशा पद्धतीनं या योजनेची माहिती तुम्हाला चांगल्या प्रकारे समजली असेल. समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनात काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर चला मग, अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.